मंडळी, आपल्यापैकी बरेच जणांनी घरी हॉटेलसारखा जिरा राईस आणि दाल तडका बनवायचा प्रयत्न केला असेल, पण तो हॉटेलसारखा बनतच नाही. हॉटेलमध्ये असा कोणता इंग्रेडियंट्स घालतात त्याच्यामुळे इतका छान बनतो, हे आज मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर बघा, इथं मी पाऊण वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 2 ते 3 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 2 ते 3 चमचे इथं मी मसूरची डाळ घेतलेली आहे. तुमच्यात जेवढी माणसं असतील त्या हिशोबाने तुम्ही घ्या. तर बघा, तुरीची डाळ आहे ना, मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती 1 ते 1.5 तासासाठी भिजत ठेवलेली आहे. म्हणजे तुरीची डाळ पटकन शिजली जाते. आता ही डाळ छान भिजलेली आहे बघा, 1.5 तास होऊन गेलेला आहे. त्याच्यानंतर इथं दुसऱ्या बाउलमध्ये मी मुगाची डाळ आणि मसूरची डाळ ही अर्ध्या तासासाठी भिजत घातली होती. त्याला जास्त वेळ लागत नाही, ते अर्ध्या तासात छान भिजते. तर आता ही मुगाची आणि मसूरची डाळसुद्धा छान भिजलेली आहे. आता आपण काय करूया, कुकरला ही डाळ लावूया. दोन्ही डाळी आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून नंतरच भिजत घालायचे आहेत. आता डाळीतलं सगळं पाणी काढलेलं आहे बघा, कुकर ठेवला इथं गॅसवर मी. आता ह्या डाळीतलं पाणी काढून सगळ्या डाळी आपल्याला इथं कुकरमध्ये घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात मिरची घालायची आहे. मिरची तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल ना त्या अंदाजाने घाला. मी इथं एका मिरचीचे 2 तुकडे करून घातलेले आहेत बघा. आणि त्याच्यानंतर इथं पाव चमचा हळद घालायची आहे, कारण हळद आपल्याला नंतर पण पुढं वापरायची आहे, त्याच्यामुळे हिशोबानेच आत्ता घालायची. आणि मीठसुद्धा पाव छोटा चमचा घातलेला आहे. तर आता याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यात थोडासा हिंग घालायचा आहे. हिंगाचा पण आपण पुढे वापर करणार आहोत, त्याच्यामुळे हिंग पण इथं थोडाच घातलेला आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर याच्यात बघा, मी इथं बारीक क्रश केलेले लसूण घातलेले आहेत, एकदम बारीक क्रश करायचे आहेत ते. आणि इथं मी अद्रक घेतले, ते सुद्धा एकदम बारीक खिसलेलं आहे, ते सुद्धा छोटा 1 चमचा घालायचा आहे आपल्याला, कारण पुढं पण याचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि नंतर याच्यात पाणी ओतून घ्यायचं डाळीत. आपल्याला पाणी भरपूर ओतायचं नाहीये, पाणी प्रमाणातच ओतून घ्यायचं. डाळ भिजेल बुडेल आणि त्याच्यानंतर थोडंसं 1 इंच राहील एवढं, आणि याच्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. नंतर आपण कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तिथं बघा, कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ एकदम छान आणि परफेक्ट शिजली जाते, आपल्याला हटावी वगैरे लागत नाही. इथं बघा, मी बिर्याणी राईस घेतलेला आहे, लांबडा तांदूळ, तो इथं मी अर्धा ते पाऊण तासासाठी भिजत घातलेला होता. आता तांदूळ एकदम छान भिजलेला आहे बघा. तांदूळ पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा 2 पाण्यांनी आणि त्याच्यानंतरच भिजत घालायचा.
तर बघा आता त्याच्यासाठी इथं मी गॅसवर भांडं घेतले. तुम्ही म्हणसाल तांदूळ एवढा आणि भांडं केवढं मोठं, पण पटकन उकळायसाठी उतू जाऊ नये म्हणून भांडं आपल्याला मोठं घ्यायचं आहे बघा. आता इथं मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बघा. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण काय करायचं, याच्यात मीठ घालून घेऊया. मीठ आपल्याला 1 मोठा चमचा घालायचा आहे, कारण तुम्ही म्हणसाल तांदूळ थोडा आहे आणि मीठ जास्त घातलंय, पण ते गाळल्यानंतर सगळं निघून जातं, पण तांदळाला थोडी चव राहते भातात. त्याच्यानंतर इथं 2 ते 3 तेजपत्ते घेतलेले आहेत मी. 2 ते 3 तेजपत्ते घातल्यानंतर एक मोठी विलायची घेतली, त्याचं तोंड असं उकललेलं आहे बघा. आपल्याला असंच तोंड उकलून घालायचं म्हणजे त्याचा सगळा अर्क त्याच्यात उतरतो. इथं दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर 2 छोट्या लवंगा घेतलेल्या आहेत आणि हिरवी विलायची इथं मी 4 घेतलेले आहेत, त्याची पण पूर्ण तोंडाशी रिकामी केलेले आहेत. तर बघा आता सगळे याच्यात आपण गरम पाण्यात घातलेलं आहे. पाण्याला आता थोडं अजून कडक होऊन द्यायचं. पाणी थोडं कडक झालं का नाही की इथं बघा मी 1 चमचा तूप घातलेला आहे. ह्याच्यामुळं काय होतं, तांदूळ एकमेकांना चिटकत नाही आणि एकदम सुट्टा असा भात बनतो त्याचा. त्याच्यासाठी आपल्याला 1 चमचा इथं तूप घालून घ्यायचं आहे. आणि पाणी बघा आता उकळायच्या गतीला आलेलं आहे, सगळे असे बुडबुडे आलेले आहेत, बबल्स त्याला. तर आता आपण ह्या स्टेपला इथं तांदूळ घालून घेऊया. आता तांदूळ याच्यात घालून घ्यायचा आणि गॅस एकदम फुल पण नाही, एकदम स्लो पण नाही, मीडियम ठेवायचा आहे. म्हणजे एकदम छान तांदूळ शिजतो. आणि तांदूळ आपल्याला जास्त नाही, फक्त 80% शिजवायचा आहे. हा जो फेस कडेला येतो का नाही तो काढून टाकायचा, फेस सगळा काढायचा. कारण त्याच्यानंतर इथं बघा मी 1 चमचा व्हिनेगर घेतलेला आहे. हे व्हिनेगर तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही. व्हिनेगर मी याच्यासाठी घातलं होतं की तांदळाचे अजिबात तुकडे पडत नाही, अख्खा लांबडा तांदूळ राहतो आणि एकदम सफेद पांढरा शुभ्र भात होतो बघा. तर आता आपण बघूया तांदूळ शिजलाय का. तर बघा तांदूळ शिजलेला आहे. आपल्याला तांदूळ फक्त 80% शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ जास्त शिजवून द्यायचा नाही, नाहीतर एकदम असा ओलसर चिखलसारखा भात होतो, म्हणून 80% शिजवून घ्यायचा. आता गॅस बंद करून मी ह्या चाळणीवर सगळा गाळून घेतलेला आहे बघा तांदूळ. आणि आता हा गार होऊन द्यायचा सगळा भात. आणि त्याच्यानंतर याच्यात जो आपण गरम मसाला घातलाय ना तो सगळा काढून टाकायचा, कारण आपल्याला गरम मसाल्याचा फक्त फ्लेवर पाहिजे. आता इकडं डाळ पण झालेली बघा, डाळ पण एकदम मस्त छान शिजलेली असणार आहे बघा. 3 शिट्ट्यात डाळ एकदम परफेक्ट शिजते. तर बघा डाळ एकदम छान शिजली. आपण रवीने हटायची काही गरज नाही, फक्त हा चमचा फिरवला ना डाळ आपल्याला पाहिजे तशी होते बघा, एकदम छान शिजलेली आहे. आपण थोडीशी असा चमचा फिरवून घेतला का नाही की एकदम आपल्याला पाहिजे तशी बनते. तर आता डाळ शिजून झालेली आहे. आपल्याला आता डाळीला इथं फोडणी द्यायची. त्यासाठी इथं मी स्टीलचं भांडं घेतलंय आणि त्याच्यात बघा इथं मी बटरचे 2 क्यूब एकदम छोटे छोटे असे बारीक केलेले आहेत त्या घातल्या आणि त्याच्यानंतर 1 पळी तेल घातलेलं आहे.
खरं म्हणजे सिक्रेट इंग्रेडियंट्स हाच आहे. बटरचा वापर करतात ते लोक हॉटेलमध्ये, ढाब्यामध्ये, म्हणून दाल तडका एकदम सुंदर बनतो. माहिती आहे का तुम्हाला? हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर एक मोठा कांदा घेतला होता, तो मी एकदम बारीक कट केला होता बघा, तो सुद्धा याच्यात घालायचा आहे आणि थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा गोल्डन वगैरे किंवा जास्त भाजायचा नाही आहे. त्याच्यानंतर इथं मी बघा बारीक चॉप केलेला लसूण 1 चमचा, आपला पोह्याचा 1 चमचा गच्च भरून घातलेला आहे आणि अद्रकसुद्धा 1 चमचा घेतलेला आहे, हे सुद्धा बारीक खिसणीने खिसून घेतलेलं आहे. आता याच्यात छान परतून देऊया. लसूण थोडासा गोल्डन होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला, म्हणजे लसणाचा अद्रकचा छान फ्लेवर पसरतो आपल्याला या दाल तडक्यात, त्याच्यामुळे अजूनच खूप छान चव येते. तर थोडा वेळ आपण परतून घेतलं. त्याच्यानंतर बघा इथं मी एक मोठं लाल टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला 2 मिनटं. आपला तोपर्यंत कांदा सॉफ्ट होतो आणि टोमॅटो पण एकदम छान सॉफ्ट होतं, लसूण पण छान मस्तपैकी कलर बदलतो. आणि आपल्याला इथं पाव चमचाच हळद घालायची आहे, कारण डाळ शिजवताना आपण हळदीचा वापर केला आहे आणि मीठसुद्धा इथं पण आपण थोडंच घालत आहोत बघा. काश्मीरी मिरची पावडर इथं मी 1 चमचा घेतलेली आहे, ती फक्त आपल्या कलरसाठी वापरायची आहे. त्याच्यानंतर इथं मी किचन किंग मसाला घातलेला आहे 1 चमचा. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही मॅगी मसाला घातला तरी काही हरकत नाही. आता हा मसाला घातल्यानंतर, मिर्च पावडर वगैरे घातल्यानंतर आपल्याला 2 मिनटं छान आपल्याला मीडियम आचेवर परतून घ्यायचं आहे. गॅसची आच आपण मीडियमच ठेवलेली आहे. त्याच्यानंतर बघा आपण ही डाळ शिजलेली सगळी याच्यात ओतून घ्यायची आहे आणि गॅसची आच आपल्याला एकदम स्लो करायची आहे. स्लो आचेवर थोड्या वेळ आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर बघा सुगंध एकदम छान येतोय आणि मस्तपैकी चव तर अगदी ढाबा हॉटेल स्टाईलसारखी झालेली आहे. वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर घालायची बघा आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं. आता हे हलवून झालं की आपल्याला काय करायचं आहे, गॅसची आच एकदम स्लो ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला तडका द्यायचा आहे. तर मला मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून मी नंतर अजून मीठ ॲड केलं आहे. तुम्हीसुद्धा चेक करून बघायचं, मीठ जास्त झालं तर काढता येत नाही, कमी झालं तर आपल्याला नंतर घालता येतं. तर तडका द्यायचा आहे आपल्याला. तोपर्यंत बघा इथं तांदूळ एकदम मस्त सुटसुटीत शिजलेला आहे, एकदम मोकळा झालेला आहे. याच्यातला सगळा गरम मसाला मी काढून टाकलेला आहे, फक्त गरम मसाल्याचा फ्लेवर त्याच्यात उतरला आहे. आता बघा इथं मी बटरची एक क्यूब घेतलेली आहे, लांबडी एक घेतली आणि छोटी एक घेतली.
आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसच्याच मिडियमच ठेवायची आहे आणि इथं बटर वितळून द्यायचं आहे. बटर वितळला का नाही की एकदम छान मस्तपैकी आपण याला तडका देणार आहोत. आणि तुम्ही म्हणता जिरा राईसमध्ये सुद्धा बटरचाच वापर करतात, म्हणून जिरा राईस एकदम सुंदर होतो. आपल्याला घरी बनवता येत नाही, आपण तूप वगैरे घालतो, पण तूप वगैरे नाही घालायचं, बटरचा वापर करायचा. तुम्ही एकदा बनवून बघा, नाही हॉटेलसारखा आणि ढाब्यासारखा झाला ना तर मला कमेंटमध्ये सांगा. तर आता बघा इथं बटर थोडासा एकदम वितळला ना की त्याच्यात आपल्याला जिरे घालायच्यात. बटर एकदम कडक होऊन द्यायचा नाही, नाहीतर जिरे सगळे जळाले जातात, त्याच्यामुळं मग जिरा राईस व्यवस्थित लागणार नाही. आता इथं जिऱ्यांचा सुगंध छान आला, कलर पण बदलला. आता त्याच्यावर मी हा भात सगळा घालून घेतलेला आहे बघा. आता छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त असा जोरात दाबून दाबून परतायचा नाही, हलक्या हाताने आपल्याला असा ह्याच्यात परतून घ्यायचा. आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची बघा, एकदम मस्त जिरा राईसचा सुगंध सुटलाय. आपल्याला विश्वास पटणार नाही, पण अगदी हॉटेलसारखा एकदम ढाबा स्टाईल झालेला आहे, एकदम छान. आणि आता हे 2 मिनटं ना मस्त परतून घ्यायचा बटर जिऱ्याच्या ह्याच्यात. आणि आता त्याच्यानंतर आपण इथं डाळीला तडका देणार आहोत बघा. तर बघा इथं मी एक पळी तेल घेतलेलं आहे, छोटीच एक पळी तेल घेतले. त्याच्यात इथं छोटा चमचा भरून जिरे घातलेले आहेत. तेल थोडंसं गरम झालं की जिरे घालायचे, म्हणजे करपत नाहीत आणि छान मस्त लागतात. त्याच्यानंतर इथं मी सुक्या 3 मिरच्या टाकलेल्या आहेत आणि बारीक एकदम बारीक चॉप केलेला लसूण टाकलेला आहे. आता लसणाचा कलर बदलेपर्यंत आपण इथं छान परतून घेऊया, म्हणजे तडका एकदम छान बसतो. त्यासाठी आपण जिरेसुद्धा सोमट तेल असतानाच घातले होते. आता इथं मी थोडासा हिंग घातलेला आहे बघा, एक छोट्या हरभरा एवढा. आणि आता ही फोडणी छान परतून घ्यायची आणि त्याच्यात 2 बटरच्या क्यूब टाकायच्या. आणि मग सांगा कसा झालाय तुमचा Dal tadka आणि jeera rice. हे सिक्रेट आहे बघा. आपण तूप वगैरे काही वापरायचं नाही. आपण म्हणतो हॉटेलमध्ये तूप वापरतात, पण तुपाचा नाही, इथं बटरचा वापर करतात, त्याच्यामुळे टेस्ट एकदम सुंदर एक नंबर बनते बघा. इथं मी अर्धा चमचा काश्मीरी मिर्च पावडर घातली, म्हणजे एकदम छान कलर येतो बघा. आणि चव तर एक नंबरच आहे बघा ह्या दाल तडक्याची. आता फोडणी छान होत आली आहे बघा. गॅसची आच मी एकदम स्लो ठेवलेली आहे बघा. जिरे जळाले नाही, काही नाही, एकदम मस्त तडका झाला आहे. आता डाळीवर आपण तडका ओतलेला आहे बघा. आणि असं सगळं हलक्या हाताने फिरवून घ्यायचं. एक नंबर असं वाटत नाही आपल्याला की आपण घरी बनवलं आहे. एकदम हॉटेलमध्ये बनवण्यासारखा जिरा राईस आणि Dal tadka झालेला आहे बघा. एकदम सुंदर चवीला तर एकदम मस्त परफेक्ट झालेलं आहे. आता बघा आपण इथं जिरा राईस आणि Dal tadka एकदम मस्त बनवलेला आहे बघा. आणि याचं सिक्रेट म्हणजे बटर आहे. हा बटर वापरला ना एकदम छान बनतं हॉटेलसारखं. आणि काही थोड्या टिप्स आहेत त्या तुम्ही ज्या त्या वेळेसच वापरल्या ना एकदम छान हॉटेल स्टाईल बनतं. ही रेसिपी बनवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.